इथल्या लोकांना हयात आत जायला लागेल अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निश्चितपणाने आहे. म्हणजे लोकांना फसवायचं, लोकांच्या जनतेच्या पैशाची लूट करायचं आणि स्वतःच पुरतं तेवढं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करून घ्यायचं आणि या ठिकाणी लोकांना वाऱ्यावरती सोडायचं, अशा पद्धतीची प्रवृत्ती ह्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी या आमदारांनी चालू केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी जायचं, तिथला एखादा भारतीय जनता पार्टीचा कोण कार्यकर्ता आमच्याकडे येतोय का बघायचं, जयसिंगपूरमध्ये कोण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता येतोय का बघायचं. मी सुद्धा दादा भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे, माझा मुख्यमंत्री आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला डिवचलेल्याचं उत्तर खऱ्या अर्थाने येत्या 6 महिन्यात नाही दिलं ना तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून नाव लावणार. जिथल्या तिथं उत्तर देण्याची ताकद खऱ्या अर्थानं आमच्या ठिकाणी आहे. सहा सहा फायली माझ्याकडे पण दादा तयार आहे. ईडी आपण आजपर्यंत ह्या पुणे विभागात, मुंबई विभागात किंवा आणि कुठेतरी दादा बघत आहोत, पण येणाऱ्या 6 महिन्यामध्ये ईडी ही जयसिंगपूरमध्ये आलं तरी तुम्ही कोणी काय वाईट वाटून घ्यायची काय आवश्यकता नाही. ईडीच्या धाडी ज्यावेळी पडतील त्यावेळी निश्चितपणानं काही लोकांना 100 दिवस आत जायला लागलं, काही लोकांना 200 दिवस आत जायला लागलं, काही लोकांना इथल्या लोकांना हयात आत जायला लागेल अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निश्चितपणाने या ठिकाणी दीड दीड दोन दोन हजार कोटीचा या ठिकाणी भ्रष्ट्राचार तुम्ही करायचा प्रयत्न केला. जमिनी लाटायच्या, या ठिकाणी दिलेल्या जमिनीवरती चुकीच्या पद्धतीने ऑर्डरी करायच्या आणि त्या ऑर्डरीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुम्ही त्याच्यातनं माया गोळा करायची आणि त्याच्या जीवावरती या शिरोळ तालुक्याला विकत घेतो ही प्रवृत्ती या ठिकाणी निर्माण करायची. अशा पद्धतीच्या या ठिकाणी येणाऱ्या आमदाराला निश्चितपणाने या ठिकाणी आजची नगरपालिकाची निवडणूक अब तो ये झाकी है, 29 की विधानसभा अभी बाकी है. निश्चितपणानं आजच्या पायावरती तुम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी करून दिला तर 29चा सुद्धा या ठिकाणी कलश, त्याचा कळस हा निश्चितपणानं तुमच्या आमच्या सर्वसामान्य लोकांना हवा असणारा सामान्य माणूस या ठिकाणी त्या ठिकाणी कळसावर बसलेला दिसेल, हा निश्चितपणानं विश्वास तुम्हाला या ठिकाणी मी देतो.